AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ठाणे-बेलापूर रोडवरील आयकिया कंपनीजवळ रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून पावसाळा सुरू होताच या रस्त्यावर साचणाऱ्या पाण्यामुळे नागरिक आणि वाहनचालक अक्षरशः हैराण झाले आहेत. रस्त्यालगत पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणतीही ठोस व्यवस्था नसल्याने पावसाचे पाणी रस्त्यावर साचते आणि वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. या भागातील अपुऱ्या पायाभूत सुविधांमुळे अपघातांचे प्रमाण वाढत असून पादचाऱ्यांना सुरक्षितपणे चालणेही कठीण बनले आहे. विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि दोनचाकी वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
नमस्कार, मी विष्णू बोरे. तर आपण आहोत ठाणे-बेलापूर रोडवरती. तर हे बघू शकता, आता काही वेळच पाणी आलेलं आहे. तर इथं नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा रोड प्रशासन असेल, तर हे बघू शकता, वरती बघू शकता पूर्ण पाणी बंद आहे. पण या पाण्याचा प्रवाह इथं पाण्याचा प्रवाह होण्यासाठी जागाच नाही आहे. तर हे बघू शकता, इथे किती मोठ्या प्रमाणात इथं पाणी भरलेलं आहे आणि इथे 2 दिवसापूर्वी इथं JCBनं तोडलं आहे, कारण इथं पाण्याचा प्रवाह हा बंद आहे, हा कार्यक्रम बंद आहे सगळा. इथं पाणी जायला जागाच नाही आणि इथं मोठा खड्डा आहे, बघू शकता. तर हे नवी मुंबईची हे करोडो रुपयाचं उलाढाल होते या नवी मुंबई महानगरपालिका असेल, रोड प्रशासन असेल. पण इथं बघू शकता लोकांना कशा परिस्थितीला सामोरं जावं लागतं, कारण इथं पाणी जायला प्रवाह जायला कुठं जागाच ठेवलेली नाही आहे. हे बघू शकता, आता हे पाऊस बंद आहे म्हणून हे पाणी तुम्हाला थोडं दिसतंय, नाहीतर हे पाणी पूर्ण इथं तुर्भे स्टेशनपर्यंत जातं हे पाणी. तर हे कुठेतरी हे अधिकारी असतील किंवा प्रशासन असेल, कुठेतरी हे झोपेचं सोंग घेताना आपल्याला दिसत आहे. हे बघू शकता, इथं आता जे नवीन गाडी जर स्पीडमध्ये असेल, या पाण्यामध्ये जर आली तर ती गाडी पलटी झाल्याशिवाय राहणार नाही आणि इथं जीवितहानी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हे सिस्टम बघू शकता, इंजिनियर बघू शकता. आणि तिकडं नाला आहे, माझ्या लेफ्ट साईडला तिकडं नाला आहे, तिकडं नाला याचा प्रवाह तिकडं सोडायला पाहिजे होता, तर पाण्याचा प्रवाह बघू शकता इकडं सोडला, कारण इथं इकडं भिंत आहे. मतलब हसण्यासारखी गोष्ट आहे. तिथं मोठं गटार आहे, त्या गटारामध्ये हा जर पाण्याचा प्रवाह काढला असता तर इथं एक थेंबही साचला नसता आणि लोकांना याचा त्रास झाला नसता. पण हे बघू शकता, म्हणजे हसायला येतं. हे एवढी जे इंजिनियर आहेत त्यांनी जे डिझाईन बनवलं असेल या ब्रिजचं किंवा या रोडचं, तर कशा पद्धतीनं बनवलं बघू शकता. आता पाणी जायला बघितलं तर इथं मोठा गटार आहे, माझ्या लेफ्ट साईडला मोठं गटार आहे, कारण ते त्याच्यात जर पाण्याचा प्रवाह सोडला असता आणि हे इथं जास्त पाणी साचलं तर इथं थातोर मातोर JCB घेऊन येतात, फक्त हे तोडतात. इथं भीम हे जे कट्टा आहे हा कट्टा तोडलेला आहे, कारण हे कट्टा तोडायची पण गरज नव्हती, कारण नियोजनबद्ध काम केलं असताना हे नुकसान करायची गरज नव्हती. हा जनतेचा पैसा आहे, कुठल्या अधिकाऱ्याचा नाही. कुठला अधिकारी आपल्या पगारातून हा जे रोडचं काम आहे ते कोण करत नाही, कारण इथं रोडला पाणी जायला जागाच नाही हो, कारण हे पूर्ण कट्टा तोडलेला आहे. हा जनतेचा पैसा आहे म्हणून हे इथं सगळं नुकसान केलेलं जातं. इथं बघू शकता 1 2 3 4 म्हणजे 5 5 ब्लॉक तोडलेले आहेत. हे पूर्ण वेस्टेज आहेत, हे कोणाच्याही कामाने आणि रोडमध्ये हे कामाला येणार नाहीत. तर माझी नवी मुंबई महानगरपालिका असेल, रोड प्रशासन असेल, त्यांनी त्वरित या पाण्याचा प्रवाह सुरळीत करावा, जेणेकरून इथे नागरिकांना त्रास होणार नाही आणि हे पाणी इथे जमा होणार नाही, याची दक्षता नवी मुंबई महानगरपालिका आणि रोड प्रशासनाने घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.